येवल्यात मकर संक्रांत सण 3 दिवसीय पतंग उत्सव म्हणून साजरा केला जातो. मोठ्या प्रमाणात पतंगप्रेमी पतंग उडवून हा सण साजरा करताना दिसत आहेत. पतंग उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राच्या नव्हे तर देशभरातून पतंगप्रेमी येवल्यात दाखल झाले असून दुबई येथून आलेल्या नागरिकांनी देखील यावेळी पतंगबाजीचा आनंद घेतला.
मैं विकी दुरानी चालीसगांव से और दुबई से जॉब करता हूँ वहाँ पे। यहाँ पे महाराष्ट्र में एंजॉय करने के लिए खास येवला में हर वर्ष हर साल आता हूँ। यहाँ पे पतंग खुद भी उड़ाता हूँ और मेरे मामा के लड़कों के साथ भी उड़ाता हूँ बहुत और बहुत अच्छी तरह से एंजॉय भी करता हूँ मैं और मज़ा आता है। पूरे महाराष्ट्र का एक नंबर ही उत्सव है।
नमस्कार, मी पूनम जेजूरकर. आज सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आमचं येवल्याचं 3 दिवस म्हणजे आमच्यासाठी दिवाळीपेक्षाही मोठा सण आहे आणि 3 दिवस पूर्ण प्रत्येक जण कामधंदे सोडून प्रत्येक जल्लोषामध्ये सर्व पतंग उत्सव साजरा करतात आणि आम्ही महिला मंडळ उद्या सर्व सामूहिक असा हळदी कुंकाचा कार्यक्रमाचं नियोजन करत असतो आणि बस आमची मकर संक्रांत म्हणजे एकच नंबर.
विश्वास लेले मुंबईहून आलो आहे. इथे 5 वर्षामध्ये आम्ही येतो आहे आणि इथे सगळे आबाल वृद्ध सगळे त्यात सामील होतात आणि जगभरातले लोकही इकडे येतात, मजा येते. गुजरातनंतर मला वाटतं येवल्यातच नंबर लागतो. इथे सगळीकडे उत्साहाने साजरा केला जातो. 3 दिवस धूमधडाका असतो. उद्या करेच्या दिवशी तर फटाके एवढे वाजतात की दिवाळीचा आनंद पण त्यात मिळतो आणि सगळे एकंदर उत्साहाचं वातावरण असतं. सगळे लोक तन मन धनाने त्यात सामील होतो. दिवस आम्ही पतंग उडवतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेळ कसा तो कळत नाही. रात्रीच्या वेळी पतंगाला दिवे लावून ते पण आकाशात उडवतात, ते बघण्यासारखं गोष्ट असतं. मजा येते एकदम. मोठाले पतंग उडवतात, चांगलं वाटतं.
जे विरोधक आहेत त्यांच्या पतंग कापणार. विरोधक कोण आहे काय आहे ते आपल्याला येणाऱ्या काळात समजेलच.
भाऊ, आपण विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची आसरी हातातून बाजूला ठेवली होती आणि पतंग उडवला होता. आता ह्यावेळेस या पुढच्या निवडणुकांमध्ये आपण कुठली पक्षाची आसरी हातात घेणार?
असं आहे की आता सध्या जे आहे आज हे आनंदाचे दिवस आहेत आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी आनंदाचे दिवस आहेत. तर आपल्याला दृष्टिकोन हा फक्त विकासाचा ठेवायला पाहिजे, लोकांच्या समस्या सोडवण्याकडे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे आपापले जे कोण विरोधक असतात त्यांच्याबरोबर आपण लढतच असतो. बाकीच्या टायमाला सर्वांना बरोबर घेऊन जनतेचे समस्या सोडवणं, विकासाचं कामं करणं हेच धोरण जे आहे आपण अवलंबून.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.